काही घटना अशा असतात ज्या दूरगामी परिणाम करणाऱ्या ठरतात. त्यापैकीच अशी एक घटना ही सध्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यात घडलेली. तिचे दूरगामी परिणाम इतके परिणामकारक होते की त्या घटनेचं अनेकांचं जगणं सुखकर केलं आणि त्याला कारणीभूत ठरलेलं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर. ही घटना नेमकी काय होती आणि दाभोळकरांचं कार्य कसं परिणामकारक ठरलंय हेच आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी युवराज आणि तुम्ही पाहताय Shirasta. संबंधित घटना घडलेली अहमदनगर जिल्ह्याच्या श्रीरामपूर तालुक्यात. तेव्हा जात पंचायतीचा तगडा प्रभाव असणाऱ्या वैदू समाजाच्या संबंधीची ही घटना. त्याचं झालं असं की भटक्या विमुक्त जातींमधील वैदू समाज हा पारंपरिक रूढी, अनेक बंधनं, जात पंचायती, त्यांनी दिलेले अघोरी निकाल यामुळे मेटाकुटीला आलेला. त्याच समाजातील ताया लोखंडे या व्यक्तीनं कोणत्या तरी मांत्रिकाच्या सल्ल्यावरून नरबळी दिला. नरबळी कोणाचा, तर त्याच्याच सख्या भावाच्या छोट्या मुलाचा. या अतिशय क्रूर अशा घटनेनंतर तायाला अटक केली, खटला चालला आणि त्यानंतर त्याला तुरुंगवासाची शिक्षा झाली. ताया तुरुंगात गेला, पण इकडे तयाची बायको भयान एकांतवासात लोटली गेली. समाजातील माणसं तिलाच दूषण देऊ लागली. ताया तुरुंगातून लवकर सुटणार नाही अशी खात्री झाल्याने वैदू समाजातील एकानं तायाच्या बायकोला लग्नाची मागणी घातली. त्यासाठी जात पंचायत भरली. जात पंचायतीने देखील त्या दोघांचं लग्न लावून दिलं. पुढे या दोघांचा संसार नुकताच स्थिर स्थावर होतोय तोपर्यंत ताया तुरुंगातून सुटला. त्यानं अन्याय झाल्याच्या विरोधात पंचांकडे गेला. पुन्हा जात पंचायत बसली. पंचांनी एक वेगळाच निर्णय दिला. तो निर्णय म्हणजे ताया त्याच्या बायकोच्या माहेरच्या कोणत्याही मुलीशी विवाह करू शकतो. बायकोच्या माहेरी तिच्या भावाला एकच मुलगी होती. बरं, ती मुलगी देखील केवळ तीन वर्षांची. तिचं नाव सुनीता. त्या लहान वयातच सुनीताचं लग्न लावलं गेलं. पुढे बारा वर्षानंतर ताया सुनीताचा ताबा घेण्यासाठी आला. त्याला सुनीताच्या घरच्यांनाही नकार दिला. कारण म्हणजे ताया तोपर्यंत साठ वर्षांच्या आसपास होता. या नकारानंतर खऱ्या अर्थाने संघर्षाला सुरुवात झाली. जात पंचायतीचा आदेश मानला तरच समाजात राहता येईल, नाहीतर समाज बहिष्कृत केले जाईल याची भीती सुनीताच्या पालकांना होती. त्यासोबत जर समाजातील पंचांचा निर्णय मान्य केला नाही तर अडचण, आणि केला तर मुलीचं जगणं अवघड होऊन जाईल, अशा पेचात ते अडकले होते. अशा दोलायमान अवस्थेत असताना डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी सुरू केलेल्या जात पंचायत मुठमाठी अभियान सुनीतास आशेचा किरण ठरलं. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने दाभोळकरांच्या कल्पनेतून हे अभियान नाशिकला सुरू करण्यात आलेलं. विवेकाची कास धरून मार्गक्रमण करणाऱ्या दाभोळकरांना जात पंचायतींनी कित्येक समाजाचं केलेलं अतोनात नुकसान लक्षात आलं होतं.
बऱ्याचशा जातपंचायती या असे निकाल देत ज्यामुळे एखाद्या व्यक्तीचं पूर्ण आयुष्य मातीमोल व्हायचं. वयात आलेल्या मुलीने जर कोणाशी शारीरिक संबंध ठेवला तर तिचं नाक कापण्याची भयानक शिक्षा काही पंचांनी सुनावल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यानंतर देखील सर्रास अशा शिक्षा सुनावल्या जात होत्या. ही सगळी परिस्थिती विचारात घेऊन अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जात पंचायती मूठ माती अभियान सुरू केलं होतं. या अभियानाला अल्पावधीतच चांगला प्रतिसाद मिळायला सुरुवात झाली. सुनीताच्या संबंधीची ही घटना जेव्हा अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कृष्णा चांदगुडे यांना समजली तेव्हा त्यांनी तात्काळ सुनीताशी व तिच्या पालकांशी संपर्क साधला. सर्वांना विश्वासात घेऊन पूर्ण घटना समजावून घेत तिला या प्रसंगातून वाचवण्यासाठी पूर्ण मदत केली. जात पंचायत पुन्हा एकदा मढी या ठिकाणी भरली. सुनीताचा लहान वयातील विवाह रद्द ठरवला गेला. पंचांनी सुनीताला तिच्या आवडीनुसार लग्न करण्याची परवानगी दिली. पुढे काही काळानंतर वैदू समाजाने दोन हजार पंधरा साली श्रीरामपूरला मुख्य जात पंचायत बरखास्त केली. समाजातील प्रमुख पंचांनी काठी आपटून जात पंचायत बरखास्त करून संविधानाच्या मार्गावर चालण्याचा निर्णय घेतला. भटक्यांची पंढरी समजल्या जाणाऱ्या मढीला बारा जातींच्या जात पंचायती बरखास्त केल्या. त्यामुळे अशा कित्येक सुनीतांचं जगणं बदललं. कित्येकांची भयान अशा जाचातून कायमची सुटका झाली. हे सगळं घडून आलं ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जात पंचायत मूठमाती अभियानाने. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी अंनिसच्या माध्यमातून अनेकांच्या भल्याचे उपक्रम सुरू केले. प्रतिगामी विचारांना हद्दपार करण्यासाठी संपूर्ण आयुष्य वाहून घेतलं. त्यांनी पूर्ण आयुष्यच अतिशय निर्भीडपणे काम करून विज्ञाननिष्ठ विचारांची बीजं पेरली. आज डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची जयंती, त्यानिमित्त त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबाबत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.